तुकोबा इनामदार वाड्यात विसावले. तुकोबांची पालखी निघाली देहूतून पंढरीकडे. मुंबई महानगर प्रदेशात इंधन स्वस्त, कर रचनेतील गुंतागुंत संपवत राज्य सरकारचा निर्णय. मुंबई गोवा महामार्गावर यंदाही खड्डेच खड्डे. कोकणवासियांचा प्रवास यंदाही खड्ड्यातूनच. प्रवास लोणेरे ते नागोठाणे रस्त्याची अवस्था फारच बिकट. मध्य प्रदेशच्या धर्तीवर लाडकी बहीण सन्मान योजना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये दरमहा 1500 रुपये. Pune पोर्शे प्रकरणी विधानसभेत Lakshvedhi. विरोधकांच्या आरोपांना फडणवीसांचं उत्तर. सरकारी घोषणांवर श्वेतपत्रिका काढा, मविआची राज्य सरकारकडे मागणी. शिंदेंनी उद्धवना सुनावलं, याकूब मेमन आणि कसाब ज्यांचा फादर त्यांना आठवली फटनेवाली चादर. महायुतीच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी विविध निर्णय. सौर ऊर्जा प्रकल्प राबवल्यास वीज पुरवठा मोफत. महायुतीच्या अर्थसंकल्पात धाडसी निर्णय. तृतीयपंथी आता राज्य सरकारी नोकरीत. विधान परिषदेच्या सभापती पदाची निवडणूक होण्याची शक्यता. भाजपा सभापती पदावर करणार दावा. सूत्रांची जय महाराष्ट्रला माहिती. छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी राज्यभर आंदोलनं. Pune, नाशिक, कोल्हापुरात आंदोलने.